शेतकरी मित्रांनो, राम राम. मी हनुमान पडोळे आपलं स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना प्रकल्प टप्पा दोन ह्या योजनेचा, जे की मागच्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांना खूप याची आतुरतेनं वाट पाहत होते शेतकरी, तर ती योजना काल म्हणजेच अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शुभारंभ त्या योजनेचा केलेला आहे. तर त्या योजनेमध्ये आपल्याला ठिबक तुषार असतील किंवा शेडनेटसारखे योजना असतील किंवा अवजारं वगैरे, शेततळं किंवा सेरिकल्चरसाठी पण त्याच्यामध्ये ऐंशी टक्के असं अनुदान भेटत असतं. त्यामध्ये असं असतं की शेतकऱ्याला जर अल्पभूधारक शेतकरी असेल तर त्याला ऐंशी टक्के अनुदान भेटतं, जर बहुभूधारक असेल तर पंच्याहत्तर टक्के एवढं अनुदान भेटतं आणि जर अनुसूचित जाती जमातीचा जर लाभार्थी असेल तर त्या शेतकऱ्याला नव्वद टक्के एवढं अनुदान ह्या योजनेमार्फत भेटत असतं. तर मागच्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांना ज्या योजनेची आतुरतेनं शेतकरी वाट बघत होती ती योजना अखेर चालू झाली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना प्रकल्प एकचा यशस्वीरित्या अवलंब करून शेतकऱ्यांचे जे उत्पन्न आहे त्यामध्ये वाढ करणं हे शक्य झालं असल्यामुळे त्या योजनेचं महत्त्व समजून घेऊन परत एकदा टप्पा दोन जागतिक बँकेसोबत जे काही संगनमत करून, करार करून, जागतिक काही निधी आणि महाराष्ट्र शासनाचा असा काही निधी मिळून ह्या योजनेचा शुभारंभ झालेला आहे. तर ही योजना पूर्ण सहा वर्षासाठी या योजनेचा कालावधी असून सहा हजार कोटी एवढ्या अनुदानाची तरतूद किंवा एवढ्या पैशाची तरतूद या योजनेसाठी केलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.